नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भाजपाने खाते उघडल्याने देशभरात आनंदाचे वातावरण. लोकसभा निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीचे सुरत लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मुकेश दलाल यांच्या विरोधात एकही उमेदवारी अर्ज शिल्लक न राहिल्याने मुकेश दलाल यांची बिनविरोध निवड झाली. निकाल जाहीर होण्यापूर्वीच भाजपाने खाते उघडल्याने संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या आनंदाच्या निमित्ताने इचलकरंजी येथील भाजप पदाधिकारी सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, अमित जावळे, पांडुरंग म्हातुगडे, प्रवीण पाटील, दीपक पाटील, विनोद काकानी, अरुण कुंभार, मोहन बनसोडे, दीपक कडोलकर, जिलानी पाटील, राजू भोकरे, अरुण कुंभार असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी फटाक्याची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा केला.